आज होता बुधवार, तर तुम्हाला सर्वांना प्रश्न पडलेला असेल की मी कुठे चालली आहे एवढ्या उन्हामध्ये. तर इकडे तिकडे कुठे नसून मी चालली आहे शिवमंदिरामध्ये. तर बघू शकताय तुम्ही, मी, मिष्टी आणि माझी बहीण आम्ही दर्शन करण्यासाठी गेलो आहोत. थोडा वेळ झाला मला कामं करायला, म्हणून थोडं उशिरा गेलेले आहे. तर ऊन खूप जास्त झालेली होती आणि खूप जास्त तापलेलं होतं. एवढ्या उन्हामध्ये लहान लेकरांना नेणं खूप अवघड होतं, पण तरीसुद्धा दर्शन करायचे होते म्हणून मला जायचं होतं. मग गेले, नंतर दर्शन वगैरे करायचं होतं, दर्शन करून घेतलं. आज मिष्टीचा मूडसुद्धा खूप जास्त खराब होता आणि तिला म्हटलं मी दर्शन वगैरे कर, पूजा कर, तर नाही, ती रडतच होती तिथे. बघू शकताय तुम्ही, मी इकडे दर्शन करत होते आणि तिकडे तिचं लक्ष होतच नाही दर्शनामध्ये. तर कसं असतात ना, लहान लेकरांना त्यांच्या मुडानुसारच करावं लागतं. कारण कसं आहे ना, मिष्टी कसं असतात की माझं बघते ती दर्शन करताना, नंतर ती करतात, तिला सांगायची गरज नाही आहे. पण आज तिचा मूड एकदम खराब होता, माहिती नाही काय बरं, तर खूप जास्त रडत होते ते, रिंगरिंग करत होते, ते पूजा वगैरे करत नव्हते. तिकडे साईडला जाऊन उभे राहिली. नंतर तिला मग नंतर म्हटलं की दर्शन वगैरे कर, जायचं होतं मग घरी. तर मग तिने लास्टला जायच्या वेळी घरी जायला निघालो तेव्हा तिने दर्शन वगैरे केले आणि ते नंदी महाराज आहे त्यांनासुद्धा कानामध्ये सांगितलं की दर्शन वगैरे घेऊन घेतलं, छान पद्धतीने दर्शन झालं आहे. तर काय असतं ना, खूप सुंदर असं वातावरणसुद्धा होतं, पण ऊन खूप जास्त होते, खूप तापलेलं होतं सर्व आणि मला जायचं होतं. बघू शकता मी का बरं उन्हामध्ये आहे, इकडे मिष्टी का बरं बाहेर फिरत आहे. तर मला जायचं होतं मंदिरामध्ये, तर आजीची वाट बघत होते मी. त्यांनी मला सांगितलं होतं मी मंदिरामध्ये गेले तर मंदिराचं कुलूप जे आहे लावलेलं होतं, कारण दुपारी कसं आहे ना, मंदिरामध्ये कोणी पण जातात तर चांगलं नसतं, त्यासाठी मग आजीने लावलेलं होतं कुलूप वगैरे. तर त्यांना मी चाबी वगैरे मागितली होती, तर ते घरी गेल्या होत्या चाबी आणण्यासाठी. तर मग तोपर्यंत त्यांची इथेच थांबलेली होती मी झाडाखाली. बघू शकताय तुम्ही, खूप छान असं झाड होतं आणि हे छान झाड दिसतंय तुम्हाला, माझ्या मावशीने बनवलेले होते, खूप वर्ष झाले आहे, लहानाचं मोठं तिनेच केलं आहे. नंतर मग बसलो होतो साईडला, मग मुली वगैरे आलेल्या होत्या, त्यासुद्धा बसलेल्या होत्या. नंतर मग आजी वगैरे आणि माझी फ्रेंड बघू शकता इकडून आलेली आहे, तिलासुद्धा खूप जास्त ऊन लागलेली होती. तर एवढ्या उन्हामध्ये जाणं खूप जास्त अवघडच आहे. तर मग आजी आली आहे, त्यांनी मला चाबी वगैरे देऊन दिलेली आहे. हे आहे माझ्या घराकडला रस्ता आहे, जो पहिले तेवढा खास नव्हता, तर आत्ता बांधलेला आहे. आणि नंतर बघू शकताय मागे विटा जे आहे काम करत आहे काकाच्या घराकडलं, तर म्हणून ते आणलेले आहे. तर बघू शकताय तुम्ही. तर आज आम्ही अचानकपणे दुपारला का बरं गेलो आहे मंदिरामध्ये, तर तुम्हाला सांगते, खास कारण होतं त्यासाठी. तर मग म्हटलं तसंही दर्शन व्हायचंच होतं आपलं, तर दर्शन वगैरे करून घेतलं आहे. तर बघू शकताय तुम्ही, हे माझी गावची सर्वात चांगली आणि जागृत देवी आहे जे महालक्ष्मी आणि मा दुर्गा. आणि एक साईडला बघू शकता तुम्ही रामाची मूर्तसुद्धा आहे आणि त्यांचं खूप जास्त अस्तित्व आहे या गावामध्ये आणि त्यांना खूप जास्त मानलं जातं आहे दुर्गा माताला. आणि कसं असतात ना, नवरात्रीच्या दिवसामध्ये सुद्धा त्यांचं खूप जास्त महत्त्व आहे आणि त्या साक्षातच येतात असं म्हटलं जातं. आणि तुम्ही बघू शकताय मला मंदिरामधली मी पहिले सर्वप्रथम प्रदक्षिणा वगैरे मारून घेतला आहे. नंतर मला हे दिसतंय तुम्हाला हे तांदूळ आहे, ते देवासाठी आहे आणि ती मूर्ती कशाची आहे तुम्हाला सांगते. तर ही मूर्ती आणलेल्या होत्या पंढरपूरवरून आणलेल्या होत्या, जी आपली विठ्ठल रखमाई आहे. तर त्यांचं सर्वप्रथम गावामध्ये पूजा अर्चना करून छान गाजावाजामध्ये त्यांचं आणलेलं आहे त्यांना, कारण ती मूर्ती स्थापन करायची होती. मंदिर खूप जास्त छान बनलेलं होतं, त्यांच्यासाठी मूर्ती आणायच्या होत्या. तर सर्वप्रथम गावामध्ये जेवण वगैरे करेल त्यासाठीच त्यांना सर्वांनी इथे जे अन्नधान्य आहे ते जमा केलेलं आहे. तर मला बी न्यायचं होतं तर मी पण नेलेलं आहे. नंतर मग तिकडनं आजी वगैरे आल्या होत्या दर्शन करण्यासाठी आणि मला पण दर्शन करायला जायचं होतं. तर विठ्ठल रखमाईचे दर्शनसुद्धा करून घेतलेलं आहे. आणि नंतर तिकडे मला जे आईने सांगितलं होतं मला धान्य वगैरे न्यायचं आहे, तर मी आणि मिस्टू वगैरे सर्व पूजापाती वगैरे करून घेतलेली आहे. नंतर खूप छान असं मंदिर झालेलं होतं तिथलंसुद्धा आणि सर्वांनी खूप जास्त सहयोग केला होता त्याच्यामध्ये. सर्वांनी वर्गणी वगैरे देऊन हे मंदिर बनवलेलं आहे. खूप सुंदर असं होतं आणि दुर्गा माताचं मंदिर आहे आणि हे बोधडी या गावामधलं आहे. खूप जास्त छान आणि तर बघू शकताय तुम्ही या आज येण्याचं खास मुख्य कारण फक्त हाच होता की मला इथे आणून रास टाकायची होती. तर बघू शकताय तुम्ही इकडे साईडला दुर्गा माताचं मंदिर आहे, ते पण खूप सुंदर झालेलं होतं. आणि इकडे बहिणी वगैरे फ्रेंड्स बसलेल्या होत्या, तर त्यासुद्धा माझ्यासोबत दर्शन करत होत्या. मिस्टूला बाहेर खेळायचं म्हटलं की तिला खूप जास्त आनंद येतो. ते सर्व मंदिराच्या अवतीभोवती प्रांगणामध्ये फेऱ्या घालत होती ती. आणि कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.